सर्वांना जय आदिवासी, जय एकलव्य, जय भीम. मित्रांनो, उद्या दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निफाड तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर यांच्या संपर्क कार्यालयावर एकलव्य आघाडीच्या वतीनं मोर्चाचे आयोजन केलेले आहे. मोर्चाचा विषय हा आहे की पाचोरा वणी या आदिवासी वस्तीमध्ये, या गावातील आदिवासी वस्तीमध्ये भारताला स्वातंत्र्य होऊन आजपर्यंत एवढे दिवस झालेत, या दिवसामध्ये त्या ठिकाणी आदिवासी वस्तीमध्ये आजपर्यंत लाईट नाही आहे. त्यांची घराखालची जागा नावावर नाही. या ठिकाणी ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे, तर त्यांच्या घरात अक्षरशः पाणी आहे, ओली जागा होती. त्या लोकांना संध्याकाळी झोपायची सुद्धा पंचायत आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर मी स्वतः या ठिकाणी त्या निफाड तालुक्याचे जे काही आमदार आहे त्या आमदारांचा निषेध करून एक निवेदन दिलं होतं. आणि या वस्तीमध्ये जर बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपर्यंत लाईटची व्यवस्था जर झाली नाही तर निफाडचे आमदार दिलीप काका बनकर यांच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी आम्ही एकलव्य आघाडीच्या माध्यमातून मोर्चाचे आयोजन केलेले आहे. तरी मी नाशिक जिल्ह्यातील सर्व एकलव्य आघाडीच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की उद्या ठीक अकरा वाजता वणी पाचोरा या ठिकाणी चौकात आपल्याला सगळ्यांना जमायचं आहे आणि या चौकातून आपण या आदिवासी वस्तीमध्ये लाईट लवकरात लवकर आली पाहिजेत या मुख्य मागणीसाठी आपण त्या ठिकाणाहून पायी लाँग मार्च काढून या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार दिलीप काका बनकर यांच्या संपर्क कार्यालयासमोर निघ कड जाणार जायला निघणार आहोत. तरी सर्व कार्यकर्त्यांनी व त्या ठिकाणच्या आदिवासी बांधवांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे अशी मी विनंती करतो. जय एकलव्य.